Audio Jungle.
जवळपास 14 वर्ष त्यांनी यशस्वी अशी नगर परिषदेची कारकिर्दी चालवलेली आहे. आज या ठिकाणी आपण बघत आहात, मला वाटतं आता वडिलाला जाऊन 38 वर्ष झाले आणि त्याच्या पूर्वी त्यांचा जवळपास 5 ते 7 वर्षाच्या कार्यकाळ सोडला तर 55 वर्ष जर कोणते तुम्ही गोलेवार गल्ली किंवा गुंबटबेसच्या बाजूला गेलात तर गल्लीमध्ये गेला तर आज फरशीचे रोड वायजी सोनकांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आजही फरशीचे रोड त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणजे 55-60 वर्षापूर्वीचे रस्ते आज म्हणजे मजबूती त्या काळची बघा तुम्ही. आणि पहिली मला या ठिकाणी अभिमानानं सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रामधली पहिली भूमिगत गटार योजना ही देगलूर शहरामध्ये त्या काळामध्ये राबवली. आज ही नांदेडमध्ये आपण राबवत आहेत. अमृत योजना नावाने ती योजना आहे, पण ती आपण 50-60 वर्षापूर्वी या देगलूर शहरामध्ये ही भूमिगत गटार योजना राबवायला पाहिजे आणि या देगलूर शहरामधलं आरोग्य व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून ही राबवलेली आहे. गरिबांना मोफत प्लॉट, आज SM Joshi सभागृह जे या ठिकाणी आहे ते त्यांच्याच काळात झालेलं आहे. आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पुढच्या 50 वर्षामध्ये देगलूर शहराला किती पाणी लागेल ही व्यवस्था करण्यासाठी त्यांनी प्रचंड अशी व्यवस्था या देगलूर शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची केलेली आहे. देगलूर हे महाराष्ट्रामधलं आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्राच्या सीमेवर बसलेलं गाव आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी काहीच सुविधा उपलब्ध नव्हत्या. त्या काळामध्ये व्यापारी म्हणला तर फक्त पैसा कमवणं हा एक धर्म आपण सर्वजण समजतो, पण त्या काळामध्ये या ठिकाणच्या अडत व्यापारी लोक, प्रकाश पाटील बेंबरेकर त्यांचे वडील या सुद्धा या काळामध्ये राजू सेठ महाजन आहेत, त्यांचे वडील राम महाजन, असे अनेक लोक त्या वेळेस म्हणजे आपण विचार करू शकत नव्हतो की व्यापारी हा शिक्षण संस्था उभं करू शकतो. यांनी त्यावेळेस या भागामध्ये शिक्षण उपलब्ध व्हावं, आपल्याला शिक्षणासाठी हैदराबाद, औरंगाबाद, मुंबईला जावं लागतं, म्हणून अडत व्यापारी शिक्षण संस्थेची महाराष्ट्रातली व्यापाराची पहिली शिक्षण संस्था म्हणायला आपल्याला काही हरकत नाही. आणि हा पैसा सुद्धा त्यांनी शेतकऱ्याकडून छोटीशी करपट्टी लावून उपलब्ध केलेला आहे. मार्केट कमिटीमध्ये शिक्षण कर लावलेला होता, त्या शिक्षण करामधून काही फंड्स उपलब्ध केलं आणि काही डोनर्स उपलब्ध झाले. गावामधल्या लोकांना, नागरिकांनी त्याला मदत केली आणि ही शिक्षण संस्था आज उभी आहे. आणि यासाठी गौरवानं मला सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रातली आदर्श अशी शिक्षण संस्था देगलूर महाविद्यालय हे आज महाराष्ट्रातलं एक गौरवाचं नामांकित कॉलेज आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. या कॉलेजमधून हेमचंद्र धर्माधिकारी सारखे प्राचार्य लक्ष्मीकांत तांबोळी जे साहित्यिक आहेत, ज्यांनी मराठवाडा गीत या महाराष्ट्राला दिलेलं आहे, जे मराठवाडा गीत आज गौरवानं आपण गातो ते गीत आज जे नांदेडला आहे. अशा अनेक लोक या कॉलेजमधून घडलेले आहेत आणि हे कॉलेजचं वैशिष्ट्य आहे. आज खताळ सर सुद्धा तीच परंपरा या देगलूर कॉलेजमध्ये राबवत आहेत आणि मला वाटतं त्यासाठी सर्व प्राध्यापकाचं सहकार्य खताळ सराला मिळते. म्हणूनच एक आदर्श शिक्षण संस्था आज सुद्धा नावरूपाला टिकवण्याचा प्रयत्न या ठिकाणचे प्राध्यापक वर्ग, या ठिकाणचा मॅनेजमेंट आजही त्याप्रमाणे काम चालू आहे, हे मला गौरवानं या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आज या ठिकाणी शेख साहेब उपलब्ध आहेत, या ठिकाणी बसलेले. आज त्यांना कानाचा प्रॉब्लेम, ऐकू येत नाही, मगर समझ सकते हैं आप. या महाराष्ट्रामध्ये हा आंध्र कर्नाटकाचा भाग, त्यावेळेस मुस्लिम हा शिक्षणाच्या बाबतीत वंचित होता. या ठिकाणी शिक्षणाची गंगा सामान्य नागरिकाला, अल्पसंख्याकांना मिळावी म्हणून मौलाना आझाद शिक्षण संस्था त्या काळात त्यांनी उपलब्ध करून दिली. आज एक छोटंसं लावलेले रोप हे वटवृक्षाप्रमाणे झालेले आहे. त्यांची एक स्वतंत्र बिल्डिंग, स्वतंत्र ग्राउंड आणि ज्युनियर कॉलेज, म्हणजे पाळणाघरपासून ज्युनियर कॉलेजपर्यंत ही शिक्षण संस्था आज काम करत आहे. आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रातली ही सुद्धा एक नामवंत शिक्षण संस्था हा नावरूपाला आलेली आहे. त्याचा रिझल्ट सुद्धा तुम्ही आज बघू शकता की मौलाना आझाद शिक्षण संस्थेचा उर्दूचा रिझल्ट तुम्हाला महाराष्ट्रात बघायचा असेल तर नंबर 1चा रिझल्ट आपण या ठिकाणी सांगू शकतो. देगलूरमध्ये जेही कार्य झालेले आहे ते नारायणराव चिद्रावार यांच्या रूपानं आज आपण 38 वर्षापर्यंत त्यांचं स्मरण आपण या ठिकाणी करत आहोत. आज जो विचार मी तुम्हाला या गोष्ट एक थोडीशी तुम्हाला रुचणार नाही, पण मी या ठिकाणी सांगण्याचा धाडस करत आहे. जो विचार नारायणरावजी चिद्रावारनं समाजवाद विचार हा विचार घेऊन या देगलूर शहरामध्ये आले आणि काही प्रामुख्याने मंडळी हा विचार या शहराला, या राज्याला देण्याचा प्रयत्न केलेला होता. पण हा विचार आज हळूहळू लोप पावत चाललेला आहे. समाजवाद काय आहे हे समजून घ्यायला जवळपास 2 ते 3 तास लागतात. समाजवाद म्हणजे लोकांना असं वाटतं की श्रीमंताकडचा पैसा घ्यायचा आणि गरीबाला वाटायचा, हा म्हणजे समाजवाद नाही. त्यामुळे समाजवाद हा वेगळ्या दृष्टीने लोक बघत आहेत. समाजवाद म्हणजे एक छोटीशी व्याख्या आमच्या एका ज्येष्ठ नेत्याने सांगितलेली आहे. एकाकडे जर चांगल्या 2 पेना असल्या आणि एक गरीब विद्यार्थी समोर बसलेला आहे, त्याच्याकडे साधी पेन्सिल सुद्धा नाही, त्यावेळेस आम्ही समाजवादी असं म्हणणार नाही की त्यातली एक पेन काढून त्या गरीब विद्यार्थ्याला द्या. तुम्ही पैसा कमवलेला आहे, तुमच्या पेन दोन पेना तुमच्याजवळ राहू द्या, पण एवढं सामर्थ्य त्या विद्यार्थ्यामध्ये निर्माण करा की त्याच्या हातामध्ये एक छोटी पेन्सिल येण्याचा प्रयत्न करावा. हा समाजवादाचा खरा अर्थ आहे आणि तोच समाजवाद मला वाटतं या देशाला त्या समाजवादाची विचाराची गरज आहे. आज या दुःखाचं कारण आहे की आर्थिक बेरोजगारी. ही बेरोजगारी एवढी वाढत आहे की या देशामधल्या 10% लोकांकडे या देशाची संपत्ती 10% लोकांकडे आहे, 90% लोक वेगळ्या पद्धतीचे. म्हणजे ही आर्थिक दरी ही प्रचंड प्रमाणामध्ये वाढत आहे. म्हणून यामधून या उद्रेक निर्माण होऊन असे लोक तयार होत असतात. म्हणून या देशाला किंवा या जगाला खरी समाजवादाची गरज आहे आणि तीच समाजवाद जर या देशामध्ये राबवला तर मला वाटते की नारायणरावजी चिद्रावार यांना ही आदरांजली असेल असं मला वाटतं. या व्याख्यानमालेत अनेक वक्ते मला वाटतं कत्रुवार सरांना आता सांगितलेले आहेत की खूप चांगले लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. जगदीश हिरेमठ सारखा एक नामवंत कार्डिओलॉजिस्ट ज्याने हृदयावर अनेक शस्त्रक्रिया केलेल्या आहेत, त्यांनी येऊन या ठिकाणी हृदया कसं चालावं, हृदयाच्या बाबतीत काय काळजी घ्यावं याचं विश्लेषण खूप चांगलं केलं आहे. मागच्या वर्षी तात्याराव लहाने ज्यांना पद्मश्री मिळालेली आहे, जगामधलं रेकॉर्ड ब्रेक त्यांनी डोळ्याचे ऑपरेशन केलेले आहे, त्यांचं व्याख्यान झालेलं आहे. मेधा पाटकर ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या नेत्या आहेत, त्यांचं व्याख्यान झालेलं आहे. नरेंद्र दाभोळकर ज्यांनी आपलं आयुष्य अंधश्रद्धेवर वाहिलेलं आहे, त्यांचं व्याख्यान झालेलं आहे. विकास आमटे, आमटे घराणं आपल्याला सर्वांना माहीत आहे की महारोग्याचं ते खूप प्रचंड असं कार्य करत असतात, ते या ठिकाणी येऊन गेले. असे नामवंत 38 व्यक्ती या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आजच्या या प्रसंगी परत एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी खूप प्रास्ताविक लांबलेले आहे, चालले आहे, ते अभिनंदन करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.